गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी हे कुणालच्या डब्यासाठी त्याला बटाटा फ्राय करून दिला होता. कुणाल चाललाय स्कूलला.
हॅलो नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर आज वार आहे गुरुवार आणि आज आहे deep amavsya. तर आता सकाळचं माझं सगळं आवरून झालेलं आहे घरातलं आणि आता मी निघाले आहे माझ्या जॉबला, म्हणजे जॉबवरती जाण्यासाठी. तर आज deep amavsya आहे, आपली देवपूजा वगैरे करून झाले आणि सगळं आवरून झालं आहे. पण दीप अमावस्येला आपण पूजा सकाळी केली तरी चालते, पण म्हणजे काय काय जण करतात ज्यांना पॉसिबल आहे त्यांना, पण मला आता शक्य नाही आहे सकाळी पूजा करणं. त्यामुळे मी सगळी तयारी करून ठेवली पूजा, म्हणजे दीप अमावस्येला आपण दिव्यांची पूजा करतो ना, तर मी ती सगळी तयारी करून ठेवली आहे. संध्याकाळी आल्यावर मी लगेचच मग आपली जे काही दिव्यांची पूजा वगैरे आहे आणि आज खास करून आपल्या घरातल्या मुलांनासुद्धा 5 कणकीचे दिवे वगैरे करून ओवाळतात ना, तर मग मी ती सगळी तयारी करून ठेवली आहे. फक्त कणकीचे दिवे आल्यावर करेन आणि मग जी काही पूजा वगैरे करेन मी तुम्हाला ती नक्की शेअर करेन, कारण मी दरवर्षी करते, पण म्हणजे मी जास्त दिवे यूज नव्हते केले पूजा करण्यासाठी, पण यावेळेस मी माझ्याकडे जेवढे दिवे आहेत तेवढे मी काढले. फक्त एकच मी नाही काढले, जी आपले मोठे समया वगैरे असतात ना, तर ते समया मी काढलेले नाही आहेत, कारण भरपूर सारे दिवे आहेत माझ्याकडे. म्हटलं आता एवढ्याच दिव्यांची आपण पूजा करूया. चला तर मग मी जी काही पूजा वगैरे करेन किंवा दुपारी कुणाल वगैरे आल्यावर मी घरी जेवायला येते ना, तर त्यावेळेला मग मी कुणालची सुद्धा तुमची म्हणजे कुणालला सुद्धा दाखवेन आल्यावर. चला तर मग मी पण निघते आता, टाईम होत आलाय माझा पण निघायचा. चला तर मग मी आल्यावर भेटते तुम्हाला.
तर माझी इथे देवपूजा वगैरे करून झाली होती आणि देवपूजा झाल्यानंतर मी जे देवासाठी भांडे वापरलेले होते ते धुवून ठेवले आणि त्याच्यानंतर माझ्याकडे जेवढे पण दिवे होते ते मी घासण्यासाठी काढले आणि स्वच्छ सगळे दिवे मी घासून घेतले आणि माझ्याकडे जे देवांचं ताट होतं ते सुद्धा मी काढलं होतं. आणि आता सकाळी माझ्याकडे पूजा करण्यासाठी वेळ नव्हता, त्यामुळे मी म्हटलं आता सगळे आपण तयारी करून ठेवूया, संध्याकाळी आलं की आपल्याला पटकन पूजा करता येईल. त्यामुळे मी सगळे पितांबरीने दिवे घासून ठेवले आणि मग मी माझ्या पुढच्या कामाला गेले. फायनली आपले मस्त सगळे दिवे घासून झालेले आहेत. मस्त छान त्यांना चकाकी आलेले आहे. किती छान दिसत आहेत बघा दिवे घासल्यानंतर. तर कुणाल आत्ताच आलाय शाळेतून आणि बिचाऱ्याला जायचंय परत आता भारती हॉस्पिटलला, कारण त्याचा आज बिचाऱ्याचा दात काढायचा आहे त्याचा आज. काय रे, दुखलं तर?
दुखणारच.
दुखणारच. बरेच दिवस झालं त्याची ट्रीटमेंट चालू होती, पण त्याच्या दाताची सूज काही कमी हो, त्याची ट्रीटमेंट चालू आहे. मध्ये मध्ये इशू बोलते. तर ही काय बोलूच देत नाही व्हिडिओमध्ये. तर कुणाल चाललाय आता, जाऊन येईल, मग आल्यावर बघूया, भेटूया कुणालला काय म्हणतोय, कसं होतंय. तर कुणाल गेला आत्ताच हॉस्पिटलमध्ये. मगाशी इशू काय मला बोलूच देत नव्हती. बरेच दिवस झालं त्याची दाडाची ट्रीटमेंट चालू होती, पण त्याची जी आतमध्ये जी सूज होती दाडामध्ये, तर ती काही कमीच होत नाही आहे. त्यामुळे डॉक्टर म्हणाले की त्याची ती दाढ काढायला लागेल. I hope की त्याची ती दाढ काढताना दुखू नये. मलाच वाईट वाटते त्याचं ऐकून की आता ते काढताना जर दुखलं तर माहीत नाही, बघूया आता आल्यावर काय म्हणतोय. तसं तर काढताना थोडंफार ते दुखणारच आहे, पण तरी पण <laughs> थोडंसं वाईट वाटतंय, कारण दाढ काढायचं म्हणजे बघूया आल्यावर. कुणाल जाऊन आलाय हॉस्पिटलमध्ये. चला तर बघूया आता काय काय केलं.
कुणालचं दात काढलाय, कुणाल जाऊन आलाय हॉस्पिटलमध्ये. इथं दिसतंय का सूज? सूज म्हणजे ती दात काढले ना, तर त्याला तिथे कॉटन लावलेलं आहे. तर एक तासभर त्याला अजिबात बोलायचं नाही, काय खायचं नाही. दुखलं ना काढताना? काय काय बाबा पोरांचं, एवढ्या लहानपणी यांचे दात खराब झालेत. <laughs> काय झालं? तर इथे पूजेची छान अशी तयारी चालू आहे. तर मी थोडंसं काही सांगते की आपल्या हिंदू धर्मामध्ये किंवा संस्कृतीमध्ये deep amavsya म्हणजे त्यालाच आषाढी अमावस्या असंही म्हटलं जातं. तर हे एक अत्यंत खूप छान असं पवित्र असा दिवस आहे. तर हिंदू परंपरेमध्ये दिवा, प्रकाश आणि शुद्धता याचे दिव्याला प्रतीक मानलं जातं. आणि देवघरात दिवा लावणं म्हणजेच एक ईश्वराला श्रद्धा समर्पित केल्यासारखं असं म्हटलं जातं. आणि आपण नैवेद्य म्हणून कुठलाही गोडाचा पदार्थ आपण दाखवू शकतो. आणि एवढ्या सगळ्या दिव्यांच्या प्रकाशामुळे घरामध्ये एक पॉझिटिव्हिटीसुद्धा आपल्याला जाणवते, वाटते आणि छानही वाटतं. तर आपली छान प्रकारे पूजा ही पूर्ण झालेली आहे. आणि हे करत राहावं जेणेकरून आपल्यालाही छान वाटतं आणि आपल्या मुलांसाठी सुद्धा या गोष्टी सगळ्या चांगल्या आहेत. तर इथे पूजा वगैरे माझी सगळी करून झाली. त्याच्यानंतर मी इथे कुणालला ओवाळायला घेतलं कामावरून आल्यानंतर. पण त्याचा आज दात काढल्यामुळे त्याचं दुखत होतं, त्यामुळे त्याचा चेहरा थोडासा उतरलेला आहे. तर त्याचा चेहरा बघून मी पण थोडीशी उदास झाले, त्यामुळे माझ्या डोक्यातूनच गेलं आल्यावर की कणकेचे दिवे करायचे असतात. मग ते राहिलं, बरं ठीक आहे म्हटलं, चला आता ह्या तरी आपण दिव्याने ओवाळू. तर त्याला मी चुकून साखर खाऊ घातली, पण त्याला साखर काही खाता येत नव्हती. त्यामुळं त्याला म्हटलं की ठीक आहे असू दे. आणि मग त्याचा चेहरा पारच उतरला होता.
नीट नीट पाय पडायचं, खाली डोकं टेकून छान. हा, व्हेरी गुड. इथं पण.
छान. रुद्र, कुठं आला तू? इकडं बघ, इकडं. चला तर छान पूजा वगैरे झाली आणि सगळं झालंय आणि मुलांना सुद्धा छान ओवाळून घेतलंय आणि रुद्रसुद्धा आला होता, तो सुद्धा पाया पडला आणि सगळं छान झालं. फक्त माझं एक राहिलं की कुणालचं दुखत होतं, त्यामुळं माझं थोडंसं मन उदास झालं होतं, त्यामुळे ते कणकीचे दिवे माझे करायचे राहिले असो, पण बाकी सगळं मी व्यवस्थित केलं. आणि आमचं रुद्र कसं मध्ये मध्ये उड्या मारतोय. तर सगळं झालं आहे, आता मी पण जेवून घेते, मग भेटते तुम्हाला. चला तर आजचा दिवस खूप छान गेला आणि खूप छान वाटलं. मलासुद्धा प्रत्येक सण किंवा प्रत्येक गोष्टी मलासुद्धा घरामध्ये साजरे करायला खूप आवडतात, पण म्हणतात ना, वेळेअभावी मी सगळ्या गोष्टी कधी कधी करू शकत नाही. आणि तर आज थोडंसं कुणालचं दुखतंय, तर होईल 1-2 दिवसात कमी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा करा. आणि चला तर मग भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.